हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर इथे आपली सकाळी सकाळी झालेली आहे देवपूजा आणि देवपूजा झाले की मी लागलेली आहे आपल्याला स्वयंपाकाला. तर सकाळी सकाळी साहेबांना डब्बा वगैरे करून दिला. तर डब्यामध्ये सुद्धा त्यांना इडली, चटणी आणि साबुदाण्याची खिचडी बनवून दिलेली आहे.
हेच नाही रे, ते टाकलंच नाही का? तेव्हा पटकन टाकत नाही ह्याच्यात. बसलाय तर खरं निघन ना व्यवस्थित.
तेल टाकलं होतंस का खाली?
हा, निघतंय, तेल नाही टाकलं तरी निघतंय.
बरं, बस झालं, राहू दे.
त्याचं काही नाही एवढं विशेष. त्याचं ते कर पाहिजे.
तर चला, इथं मी काय केलेलं आहे, एकीकडे डोसा बनवायला टाकलेला आहे. तर डोस्याचा तवा जो आहे तो तापलेला नाही आहे. माझा गॅस भरपूर दिवस झालं, 1-1.5 महिना झालं, जवळपास 2 महिने होत आले असतील, भरपूर कमी प्रमाणात चालत आहे. तर त्यासाठी एका गॅसवर मी काय केलेलं आहे, थोड्याशा रात्रीच्या 1-2 चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, त्याचे पोह्यासारखे थोडेसे हे बनवलेले आहेत, मोकळे कुटके बनवलेले आहेत आणि ते एकीकडे डोसा बनवायला टाकलेला आहे. तर डोशाचा तवा जो आहे तापला नसल्यामुळे म्हणजे डोसा जो आहे तो व्यवस्थित पचलेला नाही आहे. व्यवस्थित 1-2 झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, छान डोसे झालेले आहेत आणि इडलीसुद्धा एकीकडे मी लावलेली आहे, तरी पण बऱ्यापैकी छान निघलेला आहे बघा.
फक्त जाळीदार दिसत नाही कारण तवा तापलेला नव्हता. तर इथे एकीकडे मी काय केलेलं आहे, लगे हात इडली लावून घेतलेली आहे. पण इडलीचे जे तांदूळ आहेत ना ते आपण संध्याकाळी भिजू घातले होते आणि संध्याकाळी भिजवल्यामुळे जास्त काही भिजलेले नाहीत आणि ह्या दिवसामध्ये तांदूळ जास्त भिजत नाही आहेत, जसं आपल्याला पाहिजे तसं बेटर होत नाही आहे. बेटर छान झालं पण कधी 10-11च्या नंतर, आणि आपल्याला सकाळी सगळ्यांना मुलांना शाळेत वगैरे जायचं असते तर डोसे वगैरे छान झाले पण इडली तेवढी फुगलेली नाही आहे. त्यासाठी मी फक्त 2च कुकर इडली बनवली आणि एक कुकर जी बनवलं ते साहेबांना डब्याला दिलेलं आहे. आणि नुसती इडली जास्त न फुगल्यामुळे खाव्या वाटती का नाही माहीत नाही, त्यासाठी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी बनवून दिली. आणि राहिलेलं जे एक कुकर आहे ते मुलींसाठी डब्यासाठी बनवलं आणि 2 जी थाटे आहेत त्या घरी खाल्लेल्या आहेत मुलांनी. तर बाकीचे जे आहेत ते सर्व गरम गरम जसे खाऊ वाटतील तसे डोसे बनवून खाल्लेले आहेत. इडली लावून झालेली आहे आपली. आणि जो दुसरा तो पहिलाच डोसा आहे तो जास्त मी कडक होऊन दिलेला आहे आणि इथं इडली जी आहे ती लावून घेतलेली आहे. इथं थाट्यासुद्धा काय होतात, एकदम खाली ठेवल्या की सेम दिसतात, फक्त जी वरची थाटी आहे ती जास्त मोठी आणि खालची जी आहे ती सर्वात लहान दिसते, त्यामुळे ठेवताना सुद्धा माझं कन्फ्युजन झालं. तर चला ठेवून दिलेले आहेत मी एकदाच्या थाट्या. इडलीचं जास्त बॅटर फुगण्यासाठी आणि एकदम मऊ होण्यासाठी ह्याला काय लागतं, एक 24 तास अगोदर तरी बॅटर व्यवस्थित भिजलेलं पाहिजे. बॅटर म्हणजे तांदूळ अगोदर भिजायला पाहिजेत 12 तास आणि नंतर बॅटर भिजायला पाहिजे, कमीत कमी 6-6 तास तरी भिजायला पाहिजे. तर चला असो झालेले आहेत. आणि इथं केलेली आहे मी बटाट्याची चटणी. ही दिसत आहे तुम्हाला बेसना टाईप, कारण लाल चटणीची केलेली आहे, हिरव्या मिरच्याची केलेली नाही आहे. हिरव्या मिरच्या पूर्ण संपलेल्या होत्या आणि इथे ही इडली आपली तयार झालेली आहे. इडलीसोबत ज्याला जे पदार्थ आवडतात ते करतात, कुणी चटण्या करतं, कुणी सॉससोबत सुद्धा खातात. तर सॉससोबत कधी खायला छान वाटतात, ज्यावेळेस खट्टा मिठा सॉस असतो त्यावेळेस खायला चांगले लागतात. आणि सांबरसोबत जास्त इडली आणि सांबर आपण जास्त प्रमाणात खातो, पण मी ह्यावेळेस सांबर बनवलेलं नाही आहे. ह्यावेळेस फक्त जी आपली शेंगदाण्याची चटणी आहे ना ती बनवलेली आहे आमटी टाईप, आणि बस बाकी खट्टा मिठा सॉस घेऊन खाल्लेला आहे मुलांनी. आणि बटाट्याची जी चटणी आहे ती आपल्या ह्याच्यासोबत केलेली आहे बघा, जे पण आपण डोसे बनवलेले आहे त्याच्यासोबत केलेले आहे. आणि हा साहेबांचा डब्बा भरून दिलेला आहे, साबुदाण्याची खिचडी, शेंगदाण्याची आमटी आणि इडली.
तर हे बघा इथं नंतर बॅटर भिजल्याच्या नंतर काही डोसे मी बनवलेले आहेत, जे काही सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते आणि काही जे आहे ते दुपारच्यासाठी बनवले होते. तर दुपारी बनवलेला डोसा बघा किती मस्त जाळीदार आणि कडकसुद्धा झालेला आहे. पण ज्यावेळेस आपण डोशावरती झाकून ठेवतो ना त्यावेळेस काय होतं, डोसा लुसलुशीत होतो. आणि ज्यावेळेस आपण न झाकता एकदम बॅटर छान भिजलेला असेल ना त्यावेळेस डोसा कडक होतो बघा, कुरकुरीत होतो. आणि त्यामध्ये तुम्ही जे पण समज टमाटर, कोथिंबीर, मिरची वगैरे ॲड केली ना तर खूप सुंदर दिसतो आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतो. आणि प्लेनसुद्धा तुम्ही नुसतं नमक टाकून जरी केला ना आणि वरून तेलाची धार तर आपण टाकतोच, त्यावेळेससुद्धा खूप छान लागतो. मग त्याच्यासोबत काहीही असू द्या खायला, तर चला असो, आपल्या आपल्या आवडीनुसार सर्वजण करतात. तर इथं झालेले आहेत माझे डोसे वगैरे बनवून आणि काही असे आणि <laughs> काही तसे, म्हणजे एकदम 2-3 प्रकारामध्ये झालेले आहेत. एकदम म्हणजे ज्यावेळेस तवा तापलेला नव्हता त्यावेळेस थोडेसे म्हणजे कडक झाले, पातळ झाले आणि म्हणजे एकदम असे चिरण्यावरनं पडल्या होत्या पहिल्या 1-2 डोशाला. नंतर छान झाले, पण बॅटर जास्त फुगलेलं नव्हतं त्यामुळे जाळीदार दिसत नव्हते. आणि नंतरचे जे आहेत ते जाळीदार पण झाले, लुसलुशीतसुद्धा झाले आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. तर चला असं बघा मुलांनी कशी डिश बनवलेली आहे त्याच्यावाली, जे रात्रीचे मी कुटके बनवले होते ते, एका साईडला डोसा, एका साईडला इडली, एका साईडला बटाट्याची चटणी आणि एका साईडला घेतलेला आहे टमाटो सॉस, सोया सॉस आणि शेजवान चटणी, असं 2-3 सॉस जे आहेत ते मिक्स करून घेतलेले आहेत आणि छान अशी डिश बनवलेली आहे आणि मस्त एन्जॉय करीत सर्व केलेली आहे.
घ्या आदित्य साहेब, धरा तुमचं ताट.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.
भैया, डोसा लई कडक झालाय म्हणलं बघ. ए भैया, या डोसा खूपच कडक झालाय. खाय खाय.